शेतकऱ्यांना जगवण्यासाठी शासनाची मोठी मदत आणि कर्जमाफी करा, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे. लातूरमध्ये अतिवृष्टी व पूरग्रस्तांना दिला दिलासा. शासनाने जाहीर केलेली मदत तुटपुंजी आहे. शेत जमीनच वाहून गेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना तातडीने आर्थिक मदतीची गरज आहे. अशा प्रसंगात सरकारने शेतकऱ्यांना तात्काळ भरघोस मदत करावी, अशी मागणी करतानाच शिवसेना पक्ष म्हणून आम्ही शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत. शेतकऱ्यांनी खचून जाऊ नये, टोकाचे पाऊल उचलू नये, असे आवाहन शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी केले. त्यांनी लातूर तालुक्यातील तांदुळवाडी आणि तांदुळजा येथे शेतकऱ्यांशी संवाद साधला. यावेळी त्यांच्यासोबत शिवसेना नेते संजय राऊत, चंद्रकांत खैरे, अंबादास दानवे, मिलिंद नार्वेकर, आमदार अमित देशमुख, आमदार प्रवीण स्वामी, संपर्क प्रमुख रोहिदास चव्हाण, माजी आमदार धीरज देशमुख, दिनकर माने, शिवसेना जिल्हा प्रमुख संतोष सोमवंशी, बालाजी रेड्डी, उपजिल्हा प्रमुख बालाजी जाधव, महानगर प्रमुख सुनील बसपुरे, नामदेव चाळक, सौ जयश्रीताई उटगे, सौ सुनीताताई चाळक, तालुका प्रमुख कैलास पाटील, विशाल शिंदे, मल्हारी तनपुरे यांच्यासह अन्य पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. उद्धव ठाकरे यांनी ही सर्व परिस्थिती शासनापर्यंत पोहोचवणार असून शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची मागणी लावून धरणार असल्याचेही सांगितले. शेतकऱ्यांशी संवाद साधताना सरकारने केलेली मदत पुरेशी आहे का, असा सवाल उद्धव ठाकरे यांनी शेतकऱ्यांना केल्यावर शेतकरी म्हणाले की, सर्व जमीनच वाहून गेली आहे. आता नवीन माती आणून टाकण्यापासून अनेक कामे आहेत. त्यामुळे सरकारने हेक्टरी 50,000 रुपयांची मदत करावी, तसेच कर्जमाफी करावी, अशी मागणी शेतकऱ्यांनी केली.